अकरा जानेवारीला वेळा अहवास आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दे, लोक त्यांचं शेतीमध्ये वेळा अहमास करतात आम्ही पाच वर्षामध्ये दे डेटा बघितलं तर ह्या दिवशी जास्त दिवसाचं घरपुडी आणि रात्रीचं घरपुडी पण झालेले आहे त्यासाठी सगळं नागरिकांना आव्हान आहे काही सूचना पण आहे खास करून पहिले सूचना आहे की तुम्ही बाहेर घरी जाताना तुमचं खिडकी दरवाजे कुलूप सगळं लावून जावा कुठेही खिडकी वगैरे उघडून ठेवू नका दुसरं आहे की तुमचं जे किमतीचं काही दागिने असतील या पैसे असतील ते तुमचं घरी ठेवू नका तुम्ही घरी ठेवले असलं तर काही सुरक्षित जगामध्ये ठेवा तिसरं सूचना आहे की तुम्ही कोणीतरी एक माणूस घरी असला तर चांगलं आहे आणि तुम्ही रात्री झोपताना तुमचं काही लोकांना शेतीमध्ये झोपतात आणि दार उघड ठेऊन झोपतात तर सगळ्यांनी काळजी घ्या एक माणूस तुमचं घरी कोणत्याही रूम मध्ये असतील आणि ते वॉच ठेवत असतील असं तुम्ही थोड़ा थोडं लक्ष ठेवा चौथा आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येक ठिकाणी आमचं नाकाबंदी चालू असणार आमचं पेट्रोलिंग चालू असणार आणि ग्राम सुरक्षा दलमार्फत आम्ही सगळं काही लोक सोबत जोडलेले आहे त्यांचं ही मदत घेऊन आम्ही प्रत्येक ठिकाणी पेट्रोलिंग चालू असणार पाचवा मुद्दा आहे की काही संशयित व्यक्ती या काही असं दिसून आले तर आम्हाला लगेच तुम्ही आमचं सेक्टर पेट्रोलिंग या डायल वन वन टूला तुम्ही नक्की फोन करा सहावा सा, मुद्दे आहे की तुम्हाला असं वाटलं की आमचं पोलीस तुमचं घरी येऊन थोडा पेट्रोलिंग करायला पाहिजे वॉच ठेवायला पाहिजे तर तुम्ही आमचं नियरेस्ट पोलीस स्टेशनला माहिती द्या आम्ही नक्की आमचं बीट मार्शल पोलीस तिकडं पाठवून देऊ जेणेकरून तिकडं एक तुमचं घरी या तुमचं गावमध्ये व्हिजिट होईल एकंदरीत सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की तुम्ही सुरक्षित राहावी आणि पोलीस सगळ्या बंदोबस्त तयारी केलेल्या आहे धन्यवाद